नमस्कार, मी पूनम तुमचं पूनम बेसिक रेसिपीजमध्ये पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आपण हिवाळा विशेष चटपटीत चटकदार ओल्या हळदीचं लोणचं कसं बनवायचं ते बघणार आहोत. अगदी 7-8 महिने जरी हे फ्रीजमध्ये तुम्ही स्टोअर केलं तरी खराब होत नाही, असंच रसरशीत राहतं. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. तर या ठिकाणी मी वजनी म्हणाल तर पाव किलो ओली हळद आणि यामध्ये आलं घालणार आहे. तर आलं मी 30 ग्रॅम इतकं घेतलेलं आहे. हळद आणि आलं मी रात्री स्वच्छ धुवून निथळत ठेवलं होतं. दुसऱ्या दिवशी सकाळी बघा ते पुसून घ्यायचं आहे आणि त्याची वरची साल आपल्याला काढून टाकायची आहे. या ठिकाणी मी आल्याचा वापर केला आहे. काही ठिकाणी यामध्ये आंबे हळदसुद्धा घातली जाते. आलं घालून एकदा तुम्ही करून बघा, खूप छान हे लोणचं लागतं. आता याची साल काढली गेली की मोठ्या होलची जी किसणी असते ना त्यावर आपल्याला हे किसून घ्यायचं आहे किंवा तुम्ही चॉपरमध्ये हे याचे बारीक तुकडे करून घेतले तरीही चालेल. मी हे किसून घेते तोपर्यंत तुम्हाला एक निवेदन आहे, तुम्ही अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. सबस्क्राईब करणं पूर्णपणे फ्री आहे, निःशुल्क आहे, तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही माझे व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींसोबतसुद्धा शेअर करू शकतात. आलंसुद्धा आपल्याला असं मोठ्या होलच्या किसणीनेच किसून घ्यायचं आहे. आलं आणि हळद आपली किसली गेलेली आहे. आता आपण यासाठी लागणारा घरच्या घरी मसाला किंवा खार कसा बनवायचा ते बघूयात. अतिशय चविष्ट आणि चटपटीत, त्यामुळे आपलं हे लोणचं तयार होतं. त्यासाठी कढईमध्ये बघा मी पाव कप इतकं तेल घेतलं आहे. तर मी इथे शेंगदाणा तेल घेतलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीचं कुठलंही व्हेजिटेबल ऑइल या ठिकाणी घेऊ शकतात. अगदी धूर निघस तोपर्यंत हे तेल गरम करायचं आणि मग गॅसची फ्लेम बंद करायची आहे. थोडंसं कोमट हे तेल करून घ्यायचं आणि मग यामध्ये आपल्याला 2 मोठे चमचे इतकी मोहरीची डाळ टाकायची आहे. गरम अगदी कडकडीत तेलामध्ये बघा हे मसाले टाकले ना तर ते जळतात, त्यामुळे थोडंसं गार करून घ्या तेल. यामध्ये आता खडा हिंग मी कुटून टाकलेला आहे पाव चमचा इतकं. खडा हिंगाचा आहे ना स्वाद खूप छान लागतो लोणच्याला, तर शक्यतो खडा हिंग घ्या. त्यानंतर 4 लवंगा आणि 7-8 मी काळे मिरे कुटून यामध्ये ॲड करणार आहे. त्याचबरोबर इथे 2 ते 2.5 चमचे मी लाल तिखट घेतलं आहे. तर मी इथे काश्मीरी लाल तिखट घेतलं आहे, ज्याने या लोणच्याला रंग खूप छान येतो. तुम्ही रेग्युलर तिखट या ठिकाणी वापरलं ना तरीही चालेल, आवडीनुसार तिखट घ्या. आता याला छान मिक्स करायचं आहे आणि पूर्णपणे रूम टेम्परेचरवर आता हा मसाला किंवा हा खार गार करायला ठेवायचा. गरम यामध्ये मसाल्यामध्ये आपल्याला हळद घालायची नाही हे लक्षात असू द्या. तर आता हा मसाला पूर्ण गार झाला, यामध्ये आपण आता किसून घेतलेली हळद आणि आलं घालायचं आहे. आता हे लोणचं जास्त दिवस टिकावं यासाठी थोडंसं आहे ना मिठाची क्वांटिटी जास्त घ्यायची. तर साधारण 2 मोठे चमचे इतकं मी यामध्ये मीठ टाकलं आहे आणि 4 मोठे चमचे लिंबाचा रस, एकूण म्हणाल तर आहे ना 2 लिंबांचा रस मी यामध्ये घातलेला आहे. याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. लिंब टाकल्यामुळे याला छान आंबटपणा येतो आणि चवीलाही हे लोणचं खूप छान लागतं.
याला छान मिक्स करून घेऊयात आणि मी 4 मोठे चमचे इतका बारीक चिरून घेतलेला गूळ यामध्ये ॲड केला आहे. तुम्हाला गुळाची चव आवडत नसेल तर स्किप करा, पण एकदा गूळ टाकून तुम्ही लोणचं करून बघा, तुम्हाला खूप आवडेल. छान चटपटीत लोणचं तयार होतं यामुळे. याला छान मिक्स करायचं आहे आणि पूर्णपणे रूम टेम्परेचरवर गार करायचं आणि मग एखाद्या हवाबंद बरणीमध्ये याला भरायचं आहे. फ्रीजमध्ये तुम्ही 5-6 महिने स्टोअर करू शकता. तुम्हीसुद्धा करून बघा.